पुढची बातमी पाहूया. Rohit Pawar यांनी सांगलीमधून Gopichand Padalkar यांच्यावर निशाणा साधलाय. Gopichand Padalkar यांचा बेंटेक्सचं सोनं असा उल्लेख केलाय. सांगलीतल्या एका कार्यक्रमादरम्यान रोहित पवारांनी ही टीका केली. Gopichand Padalkar यांच्याकडून सातत्यानं पवार कुटुंबियांवर जहरी टीका होत असते आणि आता सांगलीतल्या एका कार्यक्रमात रोहित पवारांनी गोपीचंद पडळकरांवर टीका केली आहे. पडळकरांना त्यांनी बेंटेक्सचं सोनं अशी उपमा दिली.
सांगलीच्या बाबतीत बोलायचं झालं, या जिल्ह्यामध्ये संस्कृतीला फार महत्त्व दिलं जातं. खरं तर आता चंद्रकांत दादा इथं आहेत. दादा, आत्ताच्या काळामध्ये काही लोक आहेत, तुमच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही भाजपचे नेते असला तरी तुम्ही भाजपचं खऱ्या अर्थाने सोनं आहात. अनेक वर्ष त्या पक्षामध्ये तुम्ही राहिलेले आहात. जेव्हा केव्हा आम्ही तुम्हाला भेटतो तुम्ही आमचा ऐकून घेता. एखाद्या मुलांचा नाही तर विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, लगेचच्या लगेच तुम्ही तिथं फोन लावता आणि ही तुमची स्टाईल आम्हाला आवडते. तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आहे, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण. पण दादा तुम्ही सोनं आहात. पण आत्ताच्या काळामध्ये काही बेंटेक्सचे लोक या जिल्ह्यामध्ये तिथं फिरत आहेत आणि खालच्या लेवलला जाऊन काही मोठ्या नेत्यांबद्दल ते तिथं टीका करतात. त्यामुळे या बेंटेक्सच्या सोन्याचं काय करायचं हे भाजपच्या खऱ्या सोन्याने तिथं लक्षात घेतलं पाहिजे असं मला तरी तिथं वाटतं.